मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर आज दिनांक पाच डिसेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांतर्फे फटाके फोडत पेढे वाटप करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला यावेळी मोठा जल्लोष भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांतर्फे करण्यात आला असून कोट चौक येथील मंत्री गिरीश महाजन यांच्या संपर्क कार्यालयामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांतर्फे आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे यावेळी माजी महापौर सीमा बोडे माजी उपमहापौर सुनील खडके मनोज भांडारकर भगत बालानी भरत सपकडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती मी भारताची सार्वभौमता एकात्मता उन्नत राखी मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी विवेक बुद्धीने पार पाडे आणि संविधान व कायदा त्यानुसार सर्वतराच्या लोकांना नीट पक्षपाती पडेल तसेच कोणाच्याही विषयी किंवा आकाश न कार